आपण आपल्या इयत्ता पहिली तुकडी अ च्या वर्गामध्ये आज आपण Addition शिकणार आहोत. Addition म्हणजे प्लस करणे, बेरीज करणे, मिळवणे, एकत्र करणे. चला तर मग आपण आज जी Addition शिकणार आहोत ती वन टू फाईव्ह यामध्ये शिकणार आहोत. मग आज आपण काय शिकणार आहोत? काय शिकणार आहोत? हा, Addition. काय शिकणार आहोत? Addition. ॲडिशनला प्लस असे म्हणतात. मग प्लसचं चिन्ह कसं असतं, प्लसचं सिम्बॉल कसा असतो तो सुद्धा आपण बघूया. बघा, हा जो आहे हा आहे प्लसचा सिम्बॉल. आपण पहिलं गणित घेऊया. बघा, आहे लक्ष सगळ्यांचं? बघा पहिलं गणित टू प्लस थ्री. ओके, आपलं जे गणित आहे ते पहिल्यांदा आपण व्यवस्थित वाचायचं. काय करायचं? वाचायचं. आहे लक्ष? बघा मी वाचतो. हा, टू प्लस थ्री, थ्री वेळा वाचायचं. हा, टू प्लस थ्री, पुन्हा एकदा वाचायचं टू प्लस. मग आपल्याला काय करायचंय? Addition करायचंय, म्हणजे प्लस करायचं, बरोबर? मग आता मी काय करतो, इथून काही सोपट्या घेतो. ओके, आणि आपण आता काय करूया, प्लस करूया. हा किती आहे? टू. मग आपण वन आणि बघा इथं किती अंक आहे? टू. नंबर टू आहे, म्हणून आपण किती किती वस्तू घेतल्या? वन. टू. किती घेतल्या? खाली किती आहे? आता आपल्याला टू मध्ये थ्री प्लस करायचे आहे. टू मध्ये थ्री प्लस करायचे आहे, म्हणून आपण इथे सुद्धा किती घेणार आहोत? वन. मोजा टू थ्री. किती झाले बघा. बघा आता आपण सगळं एकत्र करणार आहोत. प्लस करायचं आहे ना, प्लस करायचं म्हणजे काय करायचं? सर्व काय करायचं? एकत्र करायचं, मिक्स करायचं. ओके, मग आता मोजूया आपण. बघा, one two three four five. म्हणजे जेव्हा आपण टू मध्ये प्लस करतो थ्री, टू मध्ये थ्री प्लस करतो तेव्हा उत्तर किती येतं? फाईव्ह. ओके, दुसरं गणित घेऊ बघा. अजून एक गणित घेऊ बघा. आपण गणित घेऊया वन प्लस Three. Okay, आता बघा आपलं गणित जे आहे, मी याच्या अगोदरच सांगितलं की पहिल्यांदा काय करायचं, गणित किती वेळा वाचायचं? थ्री वेळा. किती वेळा वाचायचं बघा मग, one plus three, one plus three, one plus three. तीन वेळा वाचलं. मग आता वरची संख्या कोणती आहे? वन. मग आपण काय करूया, वन वस्तू घेऊ आणि इथे. ओके, प्लस किती मिळवायचे? थ्री मिळवायचे. मग आपण थ्री वस्तू घेऊ. मोजा वन टू आणि आता याचं करायचं आहे Addition, प्लस करायचे आहे, मिळवायचे आहे, एकत्र करायचे आहे. मग आपण हे सगळे एकत्र मोजूया. वन टू थ्री फोर. किती उत्तर आलं? फोर. मग इथे लिहायचा. अजून एक गणित घेऊया बघा. फोर प्लस वन. ओके, सगळ्यात अगोदर काय करायचं? गणित किती वेळा वाचायचं? थ्री वेळा. वाचा मग. फोर प्लस वन, बरोबर. परत वाचा. फोर प्लस वन, परत वाचायचं. फोर प्लस वन. आता प्लस करायचं म्हणजे काय करायचं? Addition करायचं, प्लस करायचं, मिळवायचं, एकत्र करायचं, बरोबर. मग आता हे सगळे आपण एकत्र करण्यासाठी पहिल्यांदा इथे काय करू? वस्तू मांडू. ओके, बघा मग आहे लक्ष. ही संख्या किती आहे? फोर. मग आपण फोर वस्तू मांडू. बघा वन टू थ्री फोर. झाले का फोर? ओके, मिळवायचे किती आहे? फोर मध्ये किती मिळवायचे? वन. ओके, आता या सगळ्यांची बेरीज करायची आहे म्हणून आपण सगळे एकत्र मोजणार आहोत. मोजा वन टू थ्री फोर five. किती उत्तर आलं? फाईव्ह. ओके, समजतंय का? अशा प्रकारे आपल्याला बेरजेची गणित सोडवायचे आहे. आता मी काय करणार आहे, या फळ्यावर तुम्हाला सोडवण्यासाठी गणित देणार आहे. तुम्ही इथे यायचं, गणित बघायचं आणि तुम्ही काय करायचं, सोडवायचं. जमेल का सगळ्यांना? करायची सुरुवात? ओके, करणार सुरुवात. कोण सोडवतो पहिले बघूया आपण. हा, okay.
Hi, my name is Akshay Shirsat. Hi, my name is Akshay मी आज तुम्हाला Addition करून दाखवणार आहे.
पहिल्यांदा गणित वाच. गणित वाच पहिल्यांदा.
Three three plus two.
Okay. किती वेळा वाचायचं?
Three.
हां.
Three plus two.
Okay.
Three plus two.
हं. किती वस्तू घ्यायच्या आता?
Three.
घे. एक एक लाव, एक एक लाव. हां, मोज.
One,
हं.
two,
हं.
three.
शाबास. आता किती आहे खाली? प्लस किती करायचे?
Two.
Two. Okay.
One, two.
मोज सगळे आता.
One, two, three, four, five.
किती उत्तर आलं?
Five.
Five. घे पेन. ओके. टाळ्या वाजवा सक्षमसाठी. हा.
Hi, good afternoon. My name is Vivaan Shinde. मी आज तुम्हाला Addition म्हणून दाखवणार आहे.
Addition करून दाखवणार आहे. ओके, घे.
Addition करून दाखवणार आहे.
हम्म. पहिल्यांदा गणित वाच. पहिलं गणित वाच. इकडचं कोणतं सोडवायचं तुला आता? हां,
One plus one.
परत वाचायचं.
One plus one. One plus one.
Okay. मग आता किती वस्तू घ्यायच्या?
One.
One. शाबास.
One.
Okay. किती मिळवायचे आता? प्लस किती करायचे? वन. ठेव वन समोर.
One.
Okay. मोज दोन्ही.
One, two.
Okay. घे पेन. त्याच्यात खाली लिहायचं, त्याच्यात खाली लिहायचं. हां, किती उत्तर आलं? उत कसं काय उत्तर फाय आलं?
Five. Two.
परत मोज.
Two. Two, two. One, two.
to. मग किती उत्तर आलं?
Two.
पूस त्याने. घे डस्टर. लक्ष राहत नाही. का रे, काय पुसायचंय? काय पुसायचंय? हं, काय पुसायचं?
Five.
Five पुस फाय. हां, किती उत्तर आलंय?
Two.
हां, लिही तिथं. Okay.
Hi, good afternoon. My name is Achal Ravindra Holkar. मी आज तुम्हाला Addition करून दाखवणार आहे.
पहिल्यांदा पेन घ्यायचा आहे का? हां.
Four one.
अरे
Four plus one.
शाबास. परत वाचायचं तीन वेळा.
Four plus one. Four plus one.
हां.
One two
हम्म.
three
हम्म.
four
सरळ लाव, सरळ लाव, ते वर झाले बघ. हां, एक चिटकले चिटकले.
four
हां, फोर. ओके. आता प्लस किती करायचे?
one.
वन कर प्लस. अरे वन घे त्याच्यात, वन प्लस कर. हां, वनच्या पुढे ठेवायचं आहे. हां, मोज.
One two three four five.
किती आले?
Five.
आपण काय केलं?
Addition.
Addition. घे पेन. ओके, चला लिहा. टाळ्या वाजवा अथर्वसाठी.
Hi, my name is Smit Sandeep Sonawane. मी आज तुम्हाला ॲडिशन करून दाखवणार आहे.
कोणतं गणित सोडवायचंय? मग खुर्ची कुठे घ्यायला पाहिजे? ओके, गणित वाच.
Two plus three. Two plus three. Three. Two plus three.
मग आपल्याला काय करायचंय?
Addition.
Addition. Okay, आता तू काय करणार पहिल्यांदा? किती लावणार आहे?
Two.
To. Okay,
Two.
नीट लाव, सरळ सरळ लाव. हां, ओके. हां
One two
हां
three.
हां, आता काय करायचंय? काय करायचंय? हां,
One two three. One two three.
परत मोज.
One two three four five.
Okay.
छान. चला अर्णव. हम्म.
Hi, my name is Arnav Rajendra Sonawane. मी आज तुम्हाला ॲडिशन करून दाखवणार आहे. Four plus one, four plus one.
हम्म. मग आता किती किती लावायचे पहिले एक ठिकाणी? लाव, एक एक लाव, एक एक लाव, लावून घे एक एक. हां हां
One, two,
हां.
three, three,
थोडे लांब लांब लावायचे म्हणजे ते चिटकणार नाही.
three,
हां,
four.
Okay. हां, किती मिळवायचे आपल्याला?
Addition.
हां हां
One.
हां. आता सगळे एकत्र मोजायचे, Addition करायचे.
One, two, three, four, five.
Okay, छान. हां,
Hi, good afternoon. My name is Shivan Nilekar.
लक्ष द्या सगळ्यांनी. हं, वाच.
One,
ऐ नीट बघ.
two plus two.
हां हां, Okay. परत एकदा वाच.
Two plus two.
हं, परत एकदा वाच.
Two plus two.
Okay, मग आता आपल्याला प्लस करायचं आहे ना, घे मग. पहिले वरच्या संख्येला लावायचे. हां, मोज.
One,
हां,
two,
okay. एका रेषेत लावायची. खाली घेतो थोडं. हां, अजून खाली घे, घे खाली अजून, घे खाली अजून. हां, बस. हां हां हां, मोज सगळे. ते मोज किती झाले
one, one,
सगळे एकत्र मोज. One two one two three four.
one, one, three, four.
हां, मग फोर काढायचे आता.
हम्म. ओके, छान. टाळ्या इशू, तुला मस्ती करतो, तुला घेणारच नाही मी. जर हाताची घडी घालून बसत नाही तोवर.
Hi, good afternoon.
Okay.
Five plus zero. Five plus zero.
Okay.
Five five plus zero.
हां, घे ते घे पहिल्यांदा. हां, लाव.
One, two,
सरळ लाव, सरळ लाव, वर चालले ते. हां
three,
हां, बोल नका बाकीचे.
four, five,
five, बरोबर. खाली किती मांडायचे?
zero.
Zero म्हणजे काहीच नाही. मोज आता किती झाले सगळे?
One, two, three, four, five, six.
हां हां, नीट मोज, नीट मोज.
One, two, three, four, five.
Okay, किती उत्तर आलं मग?
Five.
Five. Okay, टाळ्या वाजवा इशूसाठी. थोडं दा थोडं प्रेस करून लिही ना, थोडं दाबून लिही, प्रेस करून लिही, थोडं लिही लिही त्याच्यावरच लिही, गिरव. हां, शाबास. ओके, चला.
Hi, my name is Rudra Angolekar. आज मी तुम्हाला Addition करून दाखवणार आहे.
शब
Three plus one.
Okay.
Three plus one.
Okay.
Three plus one.
Okay, चिटकवा. बोलू नका. किती वस्तू मांडायची आहे?
Three.
Okay.
One, two, three.
हं. खाली किती मांडायच्या?
One.
One. मोज बरं आता, प्लस कर, एकत्र मोज सगळ्या.
One, two, three, four.
Okay, किती उत्तर आलं?
Four.
Okay, four काढ मग. थोडंसं प्रेस करून लिही ना, थोडंसं दाबून लिही त्याच्यावर. हं. ओके, असं आहे ना, असं थोडंसं दाबून लिहायचं असं. फोर. चला पुढे. हं.
Hi, my name मी आज तुम्हाला Addition करून दाखवणार.
हम्म.
One plus one, one
असं वाचायचं. One plus one plus one. हा,
one plus one plus
plus one, परत one plus one plus one. चला घ्या वस्तू. कुठे लावायचंय? तुझं गणित कोणतं आहे? हा, वन वन.
one
मोज सगळ्या किती झाल्या?
one two three.
शाब्बास. घ्या. थ्री लिहिता येतो का तुला? हा, लिही मग. थोडंसं. हा हा थोडंसं दाबून लिही ना. खुर्ची नको घेऊ लागलं, खुर्ची नको घेऊ. थोडंसं दाबून लिही. असं असं दाबून लिही ना. हो, चला पुढे.
Hi, good afternoon. My name is Tejaswini Rajesh. मी आज तुम्हाला गणित गणित करून Addition करून दाखवणार आहे.
Addition.
Two plus one plus one plus
one, बस. हां, सोडव. हम्म, शाब्बास शाब्बास. हा, मोज आता सगळे.
one two three four.
हम्म. ओके, चला पुढे कोण येतं? कोण येतं पुढे? कोण येतं? कोण येतं? कोण येतं? हम्म, हम्म, हम्म. चला अरे.
Hi, Good afternoon. My name is Aryan Rajput. मी तुम्हाला Addition करून दाखवणार आहे.
हम्म.
Three plus one
हम्म. हम्म. Plus one.
plus one two three one one
मोज, सगळे मोज.
one two three four five.
Okay, बोलू नका बाकीचे. ओके, चला पुढे कोण येतं? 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 चला सर्वेश.
याच्यात नाव आहे वेदांत.
वेदांत. ओके, चला वेदांत. सर्वेश कुठे आहे मग?
हा इकडे.
अरे हा इकडे, तुझंच नाव घेतलं होतं ना.
Hi, good afternoon. My name is Vedant Vishal Ghodekar. Me आज तुम्हाला Addition Addition करून दाखवणार आहे.
okay, करून. ओके, वाच गणित. खुर्ची बाजूला कर, बाजूला कर, बाजूला. हां, वाच.
One plus one two plus one
हां हां two plus one. परत एकदा वाच.
one plus one two plus
two plus one. परत एकदा वाच.
one plus two plus one.
शाब्बास. हां, सोडव.
One
हम्म. हम्म.
two
हम्म.
one
मोज किती झाले?
one two three four.
Okay, घे पेन.
Sir, मी राहिले.
हो, पेन फोडशील बरं का तू.
ओके, व्यवस्थित काढ ना. असा आहे ना, व्यवस्थित काढायचा. असा घ्यायचा पेन, असं व्यवस्थित काढायचा. ओके, चला.